नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज 24 नोव्हेंबर सकाळ. पाहूयात आज राज्यात कुठे थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी कमळ रिजनच्या आसपास चक्राकार वारे आहेत, लवकरच या ठिकाणी कमी दाब बनेल. दक्षिण अंदमान समुद्राच्या आसपासच्या भागांमध्ये तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे. काही कोणती सिस्टीम सशक्त बनेल याबाबत अजूनही मॉडेलमध्ये स्पष्टता नाही, पण राज्यात पूर्वेकडून दक्षिण पूर्वेकडून जे काही बाष्पयुक्त वारे पोचत आहेत त्यामुळे काही भागांमध्ये ढगाळ हवामानासह पाऊस होण्याची शक्यता दिसते. सकाळी जर पाहिलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर बुलढाणा या ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज घेतला, येत्या 24 तासामध्ये कोल्हापूर, सांगलीचा दक्षिणेकडील भाग असेल, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावचा थोडासा भाग असेल, या ठिकाणी मेघगर्जना आणि एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे किंवा काही ठिकाणी बिना गर्जनेचा पावसाच्या सरी असतील. त्यानंतर रत्नागिरी, सांगली, सातारा, सोलापूरचे थोडेसे दक्षिण पश्चिमेकडील भाग असतील. त्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिकचे उत्तर भाग आणि जळगावचा एक दुसरा भाग असेल. या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होण्याची शक्यता राहील, पण मोठ्या क्षेत्रावरती मोठ्या प्रमाणात पाऊस नाही. एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडाफार पाऊस ही शक्यता अमरावतीच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात दिसेल. सर्वच ठिकाणी नाही. अमरावतीच्या दक्षिण भागात पावसाचा अंदाज नाही, जळगावच्या पूर्वेकडे नाही, नाशिकच्या दक्षिण भागातही विशेष शक्यता नाही, अहिल्यानगर, पुणे पावसाचा अंदाज नाही, सातारा उत्तरेकडील किंवा बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता नाही. काही ठिकाणी ढगाळ हवामानच विशेष करून राहील. जी थोडीफार शक्यता आहे ती जास्तीत जास्त सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीच्या अति दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी दिसते. बाकी आज इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील, पावसाचा अंदाज नाही आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.